त्याच्यासाठी साहित्य काय काय लागेल, हे आपले हे रताळे आहे, हे मी सोलून ठेवलेले, हे आपल्याला उकडून घ्यायचे आहे. हे आहे आपली मिल्क पावडर. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे निशा अँड मम्मी रेसिपी. तर आज तुम्ही टायटल तुम्हाला कळालंच असेल मी आज काय बनवते. तर मी आज एकादशी निमित्त उपवासाचे मी गुलाबजाम बनवते, ते पण रताळ्याचे. तर म्हटलं चला आता तुम्हाला आज एक रेसिपी छान दाखवते. स्वीट आयटम आहे आणि आपले आता पुढे आपले उपवासच राहील म्हणून म्हटलं चला बनवू. आणि खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला त्याच्यासाठी काय काय साहित्य लागेल मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी साहित्य काय काय लागेल, हे आपले हे रताळे आहे, हे मी सोलून ठेवलेले, हे आपल्याला उकडून घ्यायचे आहे. हे आहे आपली मिल्क पावडर, हा आहे बेकिंग सोडा, एवढा लागणार नाही, जसा लागेल तसा घेऊ. आणि हे आहे 3 वेलची आणि हे आहे आपली साखर, हे आपल्याला पाकसाठी लागेल, तर ते ही मी अर्धी वाटी घेतलेली आहे. तर आता आपण पहिले सगळ्यात पहिले आपण जे रताळे आहे ते आपण आता उकडायला टाकू. मी आता ते टाकते. तर इकडे कुकर ठेवले. यात मी खाली पाणी टाकले. हे छोटंसं माझ्याकडे आहे हे आपलं टोप, तर ह्या त्याच्यात ठेवलेलं आहे. जाळी खाली ठेवली, पाणी ठेवलं आहे. आता जे हे रताळे आहे तुम्हाला दिसत असेल, हे जे रताळे आहे ते मी यात ठेवते आणि आपल्याला 3 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत. आता छान हे होते शिजते. दाखवते, हे बघा, इथे खाली पाणी, इथे खाली जाळी ठेवलेली मी, इथे हा छोटासा टोप आहे. आता मी शिट्ट्या घेते, मी झाकण लावते कुकरचं. आणि आता आपण तोपर्यंत शिट्ट्या होऊ देऊ, तो शिट्ट्या होऊ देऊ. तर इकडे आपण आता पाक तयार करून घेऊ. ही साखर आहे, टाकून घेते. साखर टाकली आहे. अर्धा ग्लास पाणी टाकू आपण, बस.
नॉर्मल थोडे एक उकळी आपण येऊ द्यायची, मग पाक तयार होईल. तर हे बघा, छान उकळी येते, साखर विरघळते. आता याच्यात ना मी ज्या वेलची असतात ना आपल्या, त्या टाकून घेते. आपला पाक छान तयार झालेला आहे. तर आता मी आपले जे रताळ्याचे आहे ते छान मॅश करून घेते, तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी कुकरमधून काढून घेतले, ते छान मस्त त्याला मॅश करून घेऊ आपण. पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे, चांगलं मॅश करून घ्यायचं. म्हटलं आज छान मस्त जे रताळ्याचं आपले उपवासाचे गुलाबजाम करू, काहीतरी एक वेगळं नाही का थोडंसं, म्हणून म्हटलं मी चला दाखवण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला जर किसणीने किसायचं असेल तर किसू शकता तुम्ही. मी आता हे मॅश करून याने छान होऊन गेलं बारीक. आपल्याला पाणी वगैरे काही वापरायचं नाही आहे, थोडं पण नाही, पाण्याचा हात लागू द्यायचा नाही त्याला. छान मॅश झालंय आता.
तर हे बघा, तुम्ही ही मिल्क पावडर बघितली, मी दाखवलीच तुम्हाला. आता ही आपल्याला यात टाकायची आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं चांगलं. मी तुम्हाला बोललीच आपला बेकिंग सोडा हा तोही आपल्याला 1 चम्मच टाकायचा आहे. आता चांगलं मिक्स करून घेते. जर नॉर्मल चिटकत असेल नॉर्मल तेलाचा हात घ्यायचा. छान आता आपला रताळ्याचा गोळा तयार झालेला आहे. छान आता हा तयार आपला. आता आपण मस्त गुलाबजाम तयार करायला घेऊ. किती छान होत आहे. तुम्हाला जशी साईज हवी असेल तशी तुम्ही ठेवू शकता. तर असे मी आता सगळेच करून घेते. हे आपल्याला तळून पण घ्यायचे आहे. एक साईज ठेवते म्हणजे छान दिसायला पण दिसतील.
तर आता हे बघा, ही कढाई आहे, कढाई ठेवलेली आहे गॅसवर. आपले गुलाबजाम आता मी काढून ठेवेल. इकडे आपला पाक पण तयार आहे, तुम्ही बघितलंच आहे. पाक आपला तयार आहे, छान मस्त सुंदर असा पाक पण झालेला आहे आपला. तर आता मी कढाईमध्ये तेल टाकते. तर आपली कढाई छान मस्त गरम झालेली आहे, छान तेल पण गरम झालेलं आहे. तर आता हे जे आपले गुलाबजाम आहे ते आपण यात टाकू. दोन दोन तीन तीन टाकायचे. तुम्हाला दाखवते मी. आता परत गुलाबजाम हे आपले जे आहे गुलाबजाम हे परत टाकून घेते. मी दोन दोनच तळते, बस एकमेकांना चिटकायला पण नको आणि हे व्यवस्थित झाले पाहिजे. एकदम छान होत आहे. कोण कोण रताळ्याचे उपवासाचे गुलाबजाम बनवतं हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा बरं का. छान झाले.
तळून मी इकडे काढून घेते एका प्लेटमध्ये. हे बघा, आपले गुलाबजाम मस्त रेडी आहे. हा आपला इकडे पाक आहे, छान असे मस्त झालेले. तर मी आता हे जे पाक आहे तो करून ठेवला आहे, त्यात हे टाकून देते. दिसतंय ना तुम्हाला? दाखवते. मस्त सुंदर असे मी पाकामध्ये टाकले. आता ते छान भिजतील. आता याच्यात मी तुम्हाला टेस्ट टेस्ट करून सांगेलच. पाकात व्यवस्थित हे करून घेते, म्हणजे पाक त्याच्यामध्ये जायला पाहिजे. सुंदर असे आपले रताळ्याचे उपवासाचे गुलाबजाम रेडी आहे. हे बघा, तुम्हाला एक मी दाखवते. हे बघा, छान. आता मी टेस्ट पण घेते. तर आता मी हे टेस्ट घेऊन बघते कसे झाले ते तुम्हालाही सांगते.
खूप सुंदर झाले, छान आहे बघा. अजून एक खाऊन घेते, हा अर्धा उरलेला. खूप सुंदर झाले. खूप छान झालं. मस्त असे आपले रताळ्याचे गुलाबजाम तयार झालेले आहे. मी टेस्ट पण घेतलेले आहे, तुम्हाला मी दाखवलंच, पण आता अजून एकदा जवळून दाखवते. ते बघा, अगदी आपल्या गुलाबजामसारखंच झालेले, खूप झालेले झाले माझे. आता टेस्ट पण घेतलं, दोन खाल्ले मी, पण एकदम पोट भरलं माझं. आणि तुम्हाला ही रेसिपी साधी सोपी आणि उपवासाची एकादशी ती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि नक्की सगळ्यांनी ट्राय करा. खूप इझी आहे. आपल्या घरात ज्याही गोष्टी असतात त्याच्याने आपण घरातल्या साहित्याने आपण करू शकतो. आणि आता पुढे आपला उपवासच आहे आणि दोन जरी खाल्ले तरी असं एकदम टम पोट भरून जातं. तर नक्की ट्राय करा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.